सिद्धार्थ मोकळे, अशोक सोनवणे, सन्माननीय मंच, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, अबुल हसन खान यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत देशभराचं असणारं चित्र हे हळूहळू बदलत चाललंय अशी परिस्थिती. ज्यांची भाषा अशी होती की तुम्ही असणारा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची तयारी करा, त्यांना आता असणारा गल्लोगल्ली फिरावं लागतंय अशी असणारी परिस्थिती आहे. मतदाराला गृहीत कधी धरता येत नाही. निवडणुका जोपर्यंत जाहीर झाल्या नव्हत्या तोपर्यंत लोक शांत होते, आपलं मत सांगायला तयार. निवडणुका जाहीर झाल्या निवडणुका जाहीर झाल्या आणि हळूहळू मतदार हा बोलायला लागला की गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदीने स्वतःचं व्यक्तिमत्व वाढवलं, पण लोकांचं वाटोळं केलं अशी असणारी परिस्थिती आहे. स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्या पलीकडे त्यांनी काहीच बघितलं नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ज्यांनी लोकांना हवेवरती सोडलंय, आता लोक त्यालाच हवेवरती सोडायला निघालेत की काय, असं एकंदरीत चित्र आहे. मित्रो, ज्याचा उल्लेख रेखाताईंनी केला, कोविडमध्ये त्यांना गोळ्या मिळाल्या नाहीत, मी असं म्हणेन चांगलं झालं. कारण का ज्या गोळ्या दिल्या गेल्या होत्या त्याचं नाव आहे रेमडेसिवीर, की ज्याचं ब्लॅक मार्केट झालं. जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, ते जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशनने या रेमडेसिवीर कोविडच्या कालावधीमध्ये देऊ नये असे आदेश काढले आणि जगभरामध्ये तिचं बंदी आणली अशी परिस्थिती होती, पण भारतामध्ये तिच्यावरती बंदी आली नाही अशी परिस्थिती. ती बंदी आली नाही याचं कारण ते जे औषध तयार करत होतं त्याची फॅक्टरी गुजरातमध्ये आहे, त्या फॅक्टरीचा मालक गुजरात गुजराती आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह हे सुद्धा गुजरातमधले आहेत, गुजराती आहेत.
आणि म्हणून गुजरात्यांच्या विरोधात कसं जायचं, आणि म्हणून मोदीने भारतामध्ये रेमडेसिवीर बॅन केलं नाही की ज्याचा प-, आत्ता आपल्याला असणारा दुष्परिणाम त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्या काळामध्ये ब्लॅक मार्केट झालं. ही बंदी का आणली नाही तर त्या कंपनीने त्या कंपनीने अठरा कोटीचे इलेक्ट्रोलेट बॉन्ड जे आहेत ते खरेदी केले आणि ते इलेक्ट्रोलेट बॉन्ड खरेदी करून बीजेपीच्या असणाऱ्या खात्यामध्ये टाकले आणि ते खात्यामध्ये टाकल्यामुळे त्यांनी असणारा बंदी आणली नाही अशी परिस्थिती आहे. मला असं वाटलं की काँग्रेसवाले दोन हजार बारामध्ये नरेंद्र मोदी यांना असणारा मौत का सौदागर म्हणून असं त्यावेळेस संबोधलं होतं. आता उदाहरण मिळालेलं आहे आणि उदाहरण मिळाल्यामुळे नव्हे तर इथला असणारा त्यांनी मौत विकली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचं भांडवल करतील, पण दुर्दैवाने काँग्रेसवाले ते भांडवल करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. तर आपल्यालाच असणाऱ्या लोकांना आता बीजेपीला उघडं पाडण्याची वेळ आली अशी परिस्थिती आहे. म्हणजे अठरा कोटीसाठी नरेंद्र मोदीने अठरा कोटीसाठी मौत का सौदागर झाला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ज्या रेमडेसिवीरनं असणाऱ्या लोकांचं किडनी खराब होईल, लिव्हर खराब होईल, फुफ्फुसं खराब होतील, आता अजून काही खराब होईल असं सांगण्यात आलं आणि तिच्यावरती बॅन करण्यात आली. तिला असणारं सरळ सरळ परमिशन इथं नरेंद्र मोदीने दिली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आम्हाला असं वाटलं की वा वा काँग्रेसवाल्यांना आता संधी आली, ते तर आता उधळतीलच आणि मोदीचा घोडाही उधळून टाकतील अशी परिस्थिती आहे. पण काँग्रेसवाले बोलायलाच तयार नाही अशी परिस्थिती आहे. तेरी भी चूप मेरी भी चूप, प्रोफेसर गपचूप, तशा रीतीने असणारे गपचूप बसले. आम्हाला अनेक लोक विचारतात तुम्ही त्या आघाडीमध्ये गेला का नाही? अरे आम्ही जायला मागत होतो, पण तेच आम्हाला घ्यायला तयार नव्हते. का घ्यायला तयार नव्हते? तर आम्ही असताना म्हणत होतो की आपण सेक्युलर मतावरती निवडून येणार आणि सेक्युलर मतावरती निवडून येत असल्यामुळे या सेक्युलर मताला आपण आश्वासन दिलं पाहिजे की पाच वर्षासाठी आम्ही निवडून आलेलो आहोत, त्या पाच वर्षामध्ये आम्ही असणारा भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही समझोता करणार नाही.
या पाच वर्षामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा समझोता करणार नाही, पण हा आश्वासन मतदारसंघाला मतदारांना द्यायला तयार नाही. आणि उघडपणे शिवसेनेने असताना सांगितलं, उघडपणे शिवसेनेने सांगितलं की आम्ही असं काही देऊ शकणार नाही आणि आम्ही अशी काही भूमिका त्या ठिकाणी घेणार नाही. मित्रो, शिवसेनेचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी इथल्या मुस्लिम बांधवांशी आपण असताना बोललं पाहिजे किंवा आम्ही असताना पक्षाचे मतदार आहोत, त्याच्यामुळे आमचं असणारं मत अबुल हसन खानलाच जाणार आहे, दुसरं तिसरं कोणाला जाणार नाही. अबुल हसन खानच्या आज असणाऱ्या पेटीमध्ये सव्वा दोन लाख मतं बंद आहेत, सव्वा दोन लाख मतं बंद आहेत. जिंकायला त्यांना असणारं दीड लाखाची मताची गरज आहे. आपण असणारं इथल्या मुस्लिम समाजाची असणारं बोललं पाहिजे की तुम्ही मतदान कोणाला करणार, तुम्ही हे मतदान कोणाला करणार? हे मतदान हे मतदान तुम्ही ज्यांनी मुसलमानांच्या विरोधात भूमिका घेतली, ज्यांनी मुसलमानाच्या विरोधात भूमिका घेतली आणि जे उद्धव ठाकरे शिवसेना आणि जे उद्धव ठाकरे शिवसेना हे लिहून द्यायला तयार नाही, आश्वासन द्यायला तयार नाही की आम्ही हे आश्वासन द्यायला तयार नाही की आम्ही मोदी आणि बीजेपी बरोबर जाणार नाही, हे जे लिहून द्यायला तयार नाही त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा सवाल आपण सगळ्यांनी मुस्लिम बांधवांना केला पाहिजे, हे आपण असताना लक्षात घ्या. हे आपल्या वतीने पुढाकार आपण घेतला. आपल्याला असताना आपल्या पक्षाचा उमेदवार उभा निवडून आणायचा आणि आपल्याला आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आणायचा असल्यामुळे आपण सांगितलं पाहिजे की माझं मत हे असताना गॅस सिलेंडरला आहे, अबुल हसनला आहे, तुम्ही कोणाला देणार तेवढं असताना सांगा. ज्यांनी ज्यांनी इथे जाळपोळीमध्ये भाग घेतलाय त्यांना तुम्ही असताना मतदान करणार, किंवा ज्यांनी मग हिजाबचा इश्यू असेल, इथे औरंगजेबचा प्रश्न असेल किंवा मोहम्मद पैगंबराच्या स्वरूपामध्ये इथे दंगलीचा असेल, शांतता करणारा वंचित बहुजन आघाडी आहे, त्यांचं आपण असणारं मतदान करणार का, हा सवाल आपण असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये पाच टक्के मतदान असं आहे की जिंकणाऱ्याच्या बाजूने जातो, त्याला असं वाटतं की माझं मत वाया जातं का. आता हा पाच टक्के मतदान जर आपल्याला घ्यायचं असेल, आपल्या बाजूने खेचायचं असेल, तर आपण सगळ्यांनी पानठेल्यावरती असेल, चाय टपरीवरती असेल, जिथे घोळका उभा असेल, बस स्टॉपवरती असेल, इतर कुठं ठिकाणी असेल, तिथं आर्जवून कोणी विचारो न विचारो उखरून काढून आपण म्हटलं पाहिजे की माझं मत मी गॅस सिलेंडरला देणार, अबुल हसनला त्या ठिकाणी देणार. ही परिस्थिती आपण ज्यावेळेस निर्माण करू, ही परिस्थिती ज्यावेळेस आपण निर्माण करू, त्यावेळेस हा जो पाच टक्के मतदार जिंकणाऱ्याच्या बाजूने, त्याला असं वाटतं अरे लोक तर आता उघड बोलायला लागले की आपण गॅस सिलेंडरला मतदान द्या, तेव्हा गॅस सिलेंडरचा असणारं वजन आहे आणि मग तोही म्हणतो की माझंही मत गॅस सिलेंडरला आहे आणि आपण विजयाकडे जातो, हे असताना लक्षात. मित्रो, उद्याची असणारी ही निवडणूक आहे. प्रचार करायला लोक येतील की आपल्याला बीजेपीला हरवायचं आहे आणि म्हणून उद्धव ठाकरेंना मतदान द्या. अरे उद्धव ठाकरे एवढे दिवस तर भारतीय जनता पक्षाबरोबरच होते. उद्धव ठाकरे गेली वीस वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर होते. अचानकपणे ते धर्मवाद्याचे सेक्युलरवादी कसे झाले? काँग्रेसवाल्यांची एक ऍडव्हर्टाइजमेंट आहे, एक वॉशिंग मशीन दाखवलेली आहे, मोदी त्याच्या बाजूला उभा आहे आणि भ्रष्टाचार माणूस आला की त्या वॉशिंग मशीन टाकतो, मोदी वॉशिंग पावडर टाकतो, तो धुतून बाहेर येतो आणि मग मोदी असताना म्हणतो की ह्याच्यावरचे सगळे डाग धुवून गेले, याच्यावरचे सगळे डाग धुवून गेले. आम्ही काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुमच्याकडे अशी कुठली मशीन आहे की ज्याच्यामुळे माणसाचे विचारच बदलतात? धर्मवाद्याचे धर्मवादी विचारसरणीतला माणूस हा अचानकपणे सेक्युलरवादी कसा होतो, निधर्मवादी कसा होतो? ती मशीन असेल तर आम्हाला सांगा, आम्ही इथल्या असणाऱ्या सगळ्या धर्मवाद्यांना त्या मशीनमध्ये टाकतो, धुवून काढतो आणि त्याला निधर्मीवादी करतो, जेणेकरून या देशामध्ये दंगल होणार नाही अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे काँग्रेसवाल्यांना की तुमचा ह्या निवडणुकीमध्ये सँडविच केलेला आहे, ना घर का ना घाट का अशी तुमची अवस्था केलेली आहे. आणि केली कोणी? ते एन सी पी शरद पवार आणि उद्धव ठाकरे शिवसेना ह्यांनी, या दोघांनी तुमचं सँडविच केलेलं आहे. माझ्या इथल्या असणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला, नेत्याला आव्हान आहे, लोकसभेमध्ये आपण एकत्र आलो नाही हे बरोबर आहे, पण उद्याच्या विधानसभेमध्ये आपण एकत्र येऊन लढू शकतो. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये एकत्र येऊन लढण्याच्या अगोदर आपण याच लोकसभेमध्ये काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे की आपण असताना अबुल हसनला निवडून आणून द्या आणि त्यांच्या प्रचाराला आपण त्या ठिकाणी लागा. शेवटी तुमचाही उद्देश आहे की बीजेपी सत्तेवरती येऊ दे, आमचाही उद्देश आहे की बीजेपी सत्तेमध्ये येऊ नये, दोघं एकाच प्लॅटफॉर्मवरती आहोत. तेव्हा तुमचा उमेदवार काँग्रेसवाल्यांनो, तुमचा उमेदवार नाही, तुमचा बीजेपीला असणारा पाठिंबा नाही. मी इथल्या असणाऱ्या मुसलमानांना आवाहन करतोय की जे जे उद्धव ठाकरे शिव शिवसेनेला मतदान द्या, मी त्यांना असणारं आवाहन करतोय. काँग्रेसवाले तुम्हाला प्रचार करताना दिसतायत का? आज एक नौटंकी आपल्याला दिसेल बीकेसी मध्ये, उद्या वर्तमानपत्रामध्ये त्याच्यामध्ये येईल, गळ्यात गळ्या घालून लढतील आणि गेल्यानंतर म्हणतील की तुझा खून केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती. आणि म्हणून काँग्रेसवाले प्रचारामध्ये आपल्याला कुठे दिसत नाहीयेत. शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये तुम्हाला कुठे दिसले का? तेव्हा काँग्रेसवाले कुठेच प्रचारामध्ये नाहीयेत. आणि काँग्रेसवाले कुठले प्रचारात नाही आहेत एक आपण लक्षात घ्या की यांच्या आघाडीमध्ये बिघाड झालेला आहे आणि या आघाडीमध्ये बिघाड झाले असल्यामुळे काँग्रेसवाले प्रचाराला नाही अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे या सगळ्या काँग्रेसवाल्यांना की आपण असणार अबुल हसन यांची जी निशाणी गॅस सिलेंडर आहे त्या गॅस सिलेंडरच्या बाजूचं बटन आपण दाबा आणि त्यांना विजयी करा, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. मित्रो, बीजेपीला हरवा, बीजेपीला हरवा असं असताना तुंतुना चाललेला आहे. या मुंबईमध्ये तीन मुस्लिम उमेदवार आणि एक बौद्ध उमेदवार आपण उभा केला, अल्पसंख्याक उमेदवार आपण उभा केला. मी या सगळ्या बीजेपीला हरवणारा यांना असताना सांगतो की पार्लमेंटच्या पाचशे चव्वेचाळीस जागा आहेत. किती जागा आहेत? पाचशे चव्वेचाळीस जागा आहेत. या पाचशे चव्वेचाळीस जागापैकी ह्या चार जागा जर काढल्या तर शिल्लक किती राहतात? पाचशे चाळीस जागा शिल्लक. ए राजा खाली बस, नवीन मेट्रोवाले खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ए राजा खाली बस, बस खाली.
बसा ना ए बाबा.
तर पाचशे चाळीस जागा आहेत. तुम्हाला भारतीय जनता पक्षाला हरवायला ह्या पाचशे चाळीस जागा कमी नाही का? की कमी पडतात आहे तेवढं सांगा. पाचशे चाळीस जागांमध्ये बीजेपीला तुम्ही हरवा आणि ह्या चार जागांच्या माध्यमातून असणारा अल्पसंख्याक उमेदवार हे उद्याच्या पार्लमेंटमध्ये पाठवा, अशी माझी आपल्या सगळ्यांना आव्हान, असं माझं आव्हान आपल्या सगळ्यांना. उद्याचा हा एनआरसीचा इश्यू उभा राहिला तर शिवसेनेचा उमेदवार काही बोलणार आहे का? नाही, अजिबात बोलणार नाही. कारण का मागच्या वेळेस सुद्धा बी एस शिवसेना काहीच बोलली नाही अशी परिस्थिती. त्याच्यामुळे आपण हा असताना प्रचार करणं गरजेचं आहे. इथला असताना प्रचार करणं गरजेचं आहे. उद्या असताना लोक येऊन सांगतात की आम्ही दलित समाजाचे आहोत. अरे बाबा, आम्ही विचारतो ठीक आहे तुम्ही असाल दलित समाजाचा, आम्ही नाही म्हणत नाही, पण भीमा कोरेगाव नंतर मुंबईमधला असणारा जी परिस्थिती उभी राहिली, तुम्ही सत्तेमध्ये होता, कोमिंग ऑपरेशन तुम्ही करत होता, तेव्हा तुम्हाला असताना दिसलं नाही की हे सगळं कोमिंग ऑपरेशन जे आहे ते दलित वस्त्यांमध्ये चाललेलं आहे, ते आपण असताना थांबवलं पाहिजे. मतासाठी आम्ही दलित, सत्ता आली की आम्ही दलितांबरोबर नाही. मी उद्धव ठाकरेंना विचारतो की शरद पवारांनी भीमा कोरेगावच्या संदर्भात, भिडेच्या संदर्भात आणि एकबोटेच्या संदर्भात आपल्याला असताना एक पत्र लिहिलं होतं की इन्क्वायरी चुकीच्या माध्यमाने चाललेली आहे, तिची एस आय टी उभी करा आणि त्याला असताना हे करा. उद्धव ठाकरे मला असताना आपण सांगा की एस आय टी का उभी केली नाही? आपण एस आय टी का उभी केली नाही? आपला एक पार्टनर म्हणत होता एस आय टी तिथे उभी करा. मी काँग्रेसवाल्यांना असताना विचार